राष्ट्रसंत परमगुरुदेव श्री नम्रमुनी महाराज साहेब यांची प्रेरणा. अर्हम युवा सेवा ग्रुपचा शीतकालीन ब्लँकेट महावितरण प्रकल्प प्रारंभ. कडाक्याच्या थंडीमध्ये बडनेराजवळील छोट्या छोट्या गावांमध्ये अर्हम युवा सेवा ग्रुपने केले 200 ब्लँकेटचे वितरण. 200 गरजू, असहाय्य, विकलांग आणि वृद्ध झाले लाभार्थी. राष्ट्रसंत परमगुरुदेव श्री नम्रमुनी महाराज साहेबांच्या प्रेरणेने अर्हम युवा सेवा ग्रुपच्या संपूर्ण भारतात पसरलेल्या शाखांद्वारा कडकडत्या थंडीमध्ये दुर्गम क्षेत्रामध्ये गरजवंतू हेतू शीतकालीन मेगा ब्लँकेट वितरण या महाप्रकल्पाची सुरुवात झाली. या शृंखलेमध्ये अर्हम युवा सेवा ग्रुपद्वारा बडनेराजवळील वडगाव झिरे, पारडी, अडगाव बुजुर्ग, टिमटाडा अशा छोट्या छोट्या गावातील गरजू, असहाय्य, विकलांग वृद्धांना 200 ब्लँकेटचे वितरण केले गेले. अहम सेवकांद्वारा काही गावातील घरोघरी जाऊन तर काही गावांमध्ये त्यांना एकाच ठिकाणावर एकत्रित करून नमस्कार मंत्राचे स्मरण आणि संपूर्ण विश्वासाचे कल्याण हो ही उदात्त भावना ठेवत संपूर्ण आदराने ब्लँकेट अर्पण केले गेले. जसं त्या गरजू ग्रामीण लोकांना ब्लँकेट प्रदान केले गेले तसे त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य फुलले. काही वृद्ध तर अवाक झाले, कारण अचानक देवाच्याच कृपेने थंडीच्या संरक्षणात ब्लँकेट मिळाले होते. सेवेचा सम्यक दाखवणारे परमगुरुदेव यांच्या अनंत उपकारांचे स्मरण करत अहम सेवकांनी त्यांना भावपूर्ण वंदन प्रेषित केले. या उपक्रमाला सफल बनवण्यात बडनेरा येथील अहम सेवक श्री नितीनभाई दोशी यांनी अथक प्रयत्न केले. प्रत्येक गावातील असहाय्य गरजूंपर्यंत पोहोचण्यात ज्यांनी सहयोग दिला त्यामध्ये अजय मेश्राम, राहुल मेंदे, दिलीप पाटील, श्याम पाटील या तेथील स्थानिक लोकांच्या सहयोगाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत अहम सेवक मनापासून त्यांची अनुमोदना करतात. सेवेच्या या महाप्रकल्पाला निमेश सांगानी, नितीन दोशी, विकास देसाई, देवेन शिरासव, जयेश कोठारी, भव्य धुवाविया, सौम्या, निकिता धुवाविया, मेघा टप्पे, विनाबेन शिरासव, उमादिदी केडिया, राजुल देसाई, दीपिका दामानी या सर्व अहम सेवकांनी मिळून सफल बनवलं.